हा किती सुंदर लेख आहे. विदेशातून उच्च शिक्षण घेतलेल्या एका महार जातीच्या हुशार विद्वान व्यक्तीने हे लिहिले आहे. बघा, आपल्याला आंबेडकरांना भेटायला मुंबईला जायचे आहे. तयारी करा. बघा डॉक्टर साहेब, मी राजा असलो तरी आपण विद्वत्तेचे राजे आहात. तुम्ही माझ्यासोबत कोल्हापूरला या. मी आपला आभारी आहे महाराज. आपल्यासारख्या राजाची गरज आहे. मी तुमच्या सोबत यायला तयार आहे. तुम्हाला तुमचा खरा नेता सापडला याचा मला खूप आनंद आहे. बाबासाहेब तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून देतील. बंधूंनो आणि भगिनींनो, मला खात्री आहे की बाबासाहेब हे भारताचे एकमेव नेते बनतील. शाहू महाराजांची जयंती एका सणासारखी साजरी झाली पाहिजे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रथम मिरवणूक छत्रपती शाहू महाराज यांनी काढली होती. होय मित्रांनो, हाच खरा इतिहास आहे. इतिहासकारांनी dr ambedkar आणि छत्रपती शाहू महाराज यांचा खरा इतिहास हा दडवलेला आहे आणि याच खरा इतिहासावरती प्रकाश टाकण्याचे प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दत्तोबा पवार यांच्याकडून समजून आले होते. दत्तोबा पवार हे dr ambedkar यांचे चांगले सहकारी होते. dr ambedkar यांना भेटण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्वतः मुंबईला गेले. ज्या ठिकाणी, ज्या खोलीत dr ambedkar राहत होते त्या खोलीत बाबासाहेबांना भेटण्यासाठी राजर्षी शाहू महाराज गेले. शाहू महाराज बाबासाहेबांना म्हणाले की अहो आंबेडकर, आम्ही कसले राजे आहोत, तुम्ही खरे विद्वत्तेचे राजे आहात. शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोघांमध्ये चर्चा झाली. रमाबाई आंबेडकर आणि डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्यासोबत शाहू महाराज आपुलकीने बोलले. शाहू महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना इंग्लंडचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी काही आर्थिक मदत देऊ केली. पुढे जाऊन dr ambedkar जेव्हा भारतात परतले तेव्हा शाहू महाराजांनी दिलेली ही सर्व मदत त्यांनी परत केली होती. बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी होते. शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकर यांना जी आर्थिक मदत केली होती ती कधीही परत मागितली नव्हती. परंतु शाहू महाराजांचे निधन झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःहून ही निधी, ही आर्थिक मदत शाहू महाराजांच्या घराण्यांना परत केली होती. बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी होते, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या सोबत कोल्हापूरला गेले. कोल्हापूरला गेल्यानंतर शाहू महाराजांनी हत्तीवरून dr ambedkar यांची मिरवणूक काढली. आपल्या राजवाड्यात ते त्यांना घेऊन गेले. आपल्या राणीसाहेबांना डॉक्टर आंबेडकरांची वळणी करायला सांगितले. शाहू महाराजांच्या राणीसाहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांना आपले भाऊच मानले. शाहू महाराजांची मुले बाबासाहेब आंबेडकरांना मामा म्हणायचे. स्वतः राजाराम महाराज देखील बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या मामा मानायचे. हा देखील एक इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोल्हापुरामध्ये बौद्ध विद्यापीठ बांधावे यासाठी राजाराम महाराजांनी बाबासाहेब आंबेडकर यांना 100 एकर जमीन देऊ केली होती पन्हाळा येथील. परंतु बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की ही जमीन घेण्यासाठी माझ्याजवळ पुरेसा निधी उपलब्ध नाही, म्हणून मी ती आता घेऊ शकत नाही. राजाराम महाराज म्हणाले, ही निधी मी तुम्हाला विकत देत नसून ही मी जमीन तुम्हाला असेच देत आहे. तुम्ही येथे काहीतरी समाज उपयोगी कार्य करणार हे मला चांगलेच माहीत आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी स्वाभिमानी व्यक्ती आहे, मला तुमच्याकडून जमीन हवी आहे, परंतु ती मोफत नको. ज्यावेळी माझ्याजवळ चांगले पैसे येतील त्यावेळी ही जमीन मी तुमच्याकडून विकत घेईन. हा देखील हा इतिहास आहे मित्रांनो. अस्पृश्यांची पहिली परिषद करवीर संस्थानात भरवण्यात आली. dr ambedkar या परिषदेचे अध्यक्ष होते. शाहू महाराज देखील या परिषदेला उपस्थित होते. शाहू महाराज यांनी dr ambedkar यांच्याविषयी बोलताना म्हणाले की तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढलात, मला खूपच आनंद झालेला आहे. dr ambedkar तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही आणि अशी एक वेळ येईल, असा एक दिवस येईल, माझी मनोदेवता मला सांगते की dr ambedkar संपूर्ण भारताचे एकमेव पुढारी होतील. शाहू महाराज यांनी dr ambedkar यांच्याविषयी जे गौरवोद्गार काढले ते भविष्यात पुढे झाले, पूर्ण झाले. बाबासाहेब आंबेडकर यांनी शाहू महाराजांच्या प्रत्येक शब्द आणि शब्द पूर्ण करून दाखवलेला आहे. जर शाहू महाराज डॉक्टर babasaheb ambedkar यांच्यासोबत शेवटपर्यंत राहिले असते, अर्थात शाहू महाराजांचे जर निधन झाले नसते, तर बाबासाहेब आंबेडकर खरोखरच या देशाचे प्रधानमंत्री झाले असते. डॉक्टर babasaheb ambedkar आपल्या भाषणात म्हणाले, त्यांनी काय ठराव पारित केले. dr ambedkar म्हणाले की छत्रपती शाहू महाराज यांनी अस्पृश्यांसाठी बरेचसे काही कार्य केलेले आहे. अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी जे कार्य केलेले आहे त्याचा जगात तोड नाही. बहुजन समाजाने शाहू महाराजांचे ऋण मान्य केले पाहिजे, त्यांना कधीही विसरता कामा नये. एका सणासारखा त्यांची जयंती आपण साजरी केली पाहिजे. शाहू महाराज कधी जन्मले होते याची जन्मतारीख बाबासाहेबांनी शोधून काढली आणि म्हणाले की ह्या दिवशी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती समस्त अस्पृश्य वर्गाने मोठ्याने साजरी केली पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरच छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे जनक आहेत. जसे महात्मा ज्योतिबा फुले यांनी छत्रपती shivaji maharaj यांची जयंती सुरू केली, तद्वतच dr ambedkar यांनी शाहू महाराजांच्या जयंतीला आरंभ केला.
त्यांची जन्मतारीख त्यांनी शोधून काढली. परिषद झाल्यानंतर शाहू महाराज dr ambedkar आणि अन्य पाहुण्यांना सोनतळीला घेऊन गेले. तेथे जाऊन त्यांनी भोजन केले. मूक नायक पाक्षिक काढण्यासाठी देखील डॉक्टर आंबेडकरांना शाहू महाराजांनी मदत केली होती. मूक नायकमध्ये बरेचसे प्रसिद्ध अग्रलेख डॉक्टर आंबेडकरांनी लिहिले होते. पारतंत्र्यात ज्यांच्या बाता सहन होत नाहीत, स्वराज्यात त्यांच्या लाता खाव्या लागणार असे मत dr ambedkar यांनी मांडलेले होते. अस्पृश्यता हा हिंदू धर्माला लागलेला कलंक नसून आम्हाला लागलेला कलंक आहे असे परखडपणे मत dr ambedkar यांनी मांडलेले होते. मूकनायक पाक्षिकाची जाहिरात करण्यासाठी dr ambedkar केसरीच्या कार्यालयात गेले होते. केसरीचे संस्थापक म्हणजे बाळ गंगाधर टिळक, परंतु त्यांनी मूकनायक पाक्षिकाची जाहिरात छापण्यासाठी मनाई केली. dr ambedkar म्हणाले की आमच्याकडून डबल पैसे घ्या, परंतु आमची जाहिरात करा. तरी देखील केसरीवाल्यांनी नकार दिला. दारू दुकानाच्या जाहिराती करण्यासाठी त्यांच्याजवळ जागा होती, परंतु babasaheb ambedkar यांनी काढलेल्या मूक नायक जे अस्पृश्यांचे मुखपत्र होते त्याची जाहिरात करण्यासाठी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये कोपरा देखील शिल्लक नव्हता. ते कर्मठ होते, ते जातीयवादी होते. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असे बाळ गंगाधर टिळक म्हणतात. जर बाळ गंगाधर टिळक हे अस्पृश्य म्हणून जन्मास आले असते तर स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे न म्हणता अस्पृश्यता निर्मूलन हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी निर्मूलन करणार असे म्हणाले असते. टिळकांविषयी बोलताना dr ambedkar असेही म्हणाले होते की तेली तंबोली कुणबटांना संसदेत जाऊन काय नांगर हाकायचे आहे असे बोलणारा बाळ गंगाधर टिळक बहुजन समाजाच्या उद्धारासाठी कार्य करत नसून काही विशिष्ट वर्गाच्या हितासाठी आणि त्यांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कार्य करत आहे. बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला उच्च शिक्षण घेण्यासाठी गेले असता तेथील वर्तमानपत्राद्वारे बाबासाहेब आंबेडकरांना एक दुःखद बातमी समजली, ती म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाले. बाबासाहेब आंबेडकर यांना अत्यंत दुःख झाले. त्यांनी शाहू महाराजांच्या राणीसाहेबांना पत्र लिहिले, दत्तोबा पवारांना पत्र लिहिले. शाहू महाराज हे माझे चांगले मित्र होते, अस्पृश्यांचे कैवारी होते. माझा एक चांगला मित्र हरवलेला आहे, मला अत्यंत वाईट वाटत आहे, दुःख होत आहे. त्यांनी माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी आणि मूकनायक पाक्षिक काढण्यासाठी त्यांनी जी मला काय मदत केलेली होती ती मी कधीही विसरू शकणार नाही. ते माझे चांगले मित्र होते. त्यांची आठवण माझ्या मनामध्ये कायम राहील. शाहू महाराजांनी मला जे काय मदत देऊ केलेली आहे ती मी भारतात येऊन नक्की परत करणार आहे, जरी शाहू महाराजांनी ती मागितली नसली तरी. अशा आशयाचे पत्र dr ambedkar यांनी दत्तोबा पवार आणि राणीसाहेबांना लिहिले होते. याचा संदर्भ धनंजय कीर यांनी Dr Babasaheb Ambedkar त्यांच्या चरित्र ग्रंथामध्ये दिलेला आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, जर राजश्री छत्रपती शाहू महाराज जर जिवंत असते तर आज Dr Babasaheb Ambedkar या देशाचे प्रधानमंत्री नक्कीच झाले असते. आणि जी बौद्ध धम्मक्रांती babasaheb ambedkar यांनी घडवली होती त्यापेक्षा खूप मोठी क्रांती बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून घडली असती. जे काम एकट्या डॉक्टर आंबेडकरांनी केलेले आहे, जर शाहू महाराज यांचे निधन झाले नसते तर त्याहीपेक्षा खूप मोठे कार्य आणि खूप मोठी क्रांती आज भारतामध्ये घडली असती. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नंबर 1. बुद्धाय जय भीम, जय सम्राट अशोक.